काय करते ग?
दिसत नाही का पाणी भरती या?
बाई, पाण्याची लय अडचण आहे नाही का?
हा.
आणि अशी काय बोलते ग ठसक्यानं, दिसत नाही म्हणजे?
अगं शालू आणि तिच्या नवऱ्याला पोलिसांनी पकडून नेलंय.
होय, तरी मला वाटलंच. आणि मी म्हणत होते त्यांना, एवढ्या लवकर पोरीचं लग्न नका करू. पण काय तिच्या आईला, तिला वाटलं की माझी पोरगी लय मोठी झाली, टाकले की पोरीचं लग्न करून. आणि त्या रावसाहेबला पण म्हणत होती नको आव करायला, पण माझं काय ऐकलंच नाही.
तुझं पण नाव घेतलं होतं.
माझं?
हो,
माझं का?
तूच आणलं होतंस.
ए बाई, अगं तू तुला काय कळतंय का? माझं कशाला, मी कशाला जाऊ थोडं आणायला? ए नाही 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 गे, तसं तू पण तशीच बोलती का काय? अगं तुला कळतंय का? अगं मी काय बोलली का? मी म्हणतो नको म्हणत होती पोरगी बारकी आहे, लग्न नको करायला. तू कुशाल म्हणते मीच करायला लावलं. बाई तुझ्यापाशी बोलाव का नाही हेच मला कळ नाही. बरोबर येते मी, हा? जाऊ का? जाते बाई.
लय बाराच दिसती या.